आई वडिलांचे कष्ट, निःस्वार्थ प्रेमाची कथा. आई वडिलांचे जीवन म्हणजे कष्टाची आणि निःस्वार्थतेची परिभाषा. त्यांच्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक कष्टात फक्त आपल्या मुलांसाठी काहीतरी करण्याची तळमळ असते. लहानपणी मुलांची रडणे थांबवण्यासाठी त्यांचे पथ्य पाळणारे, स्वतःच्या इच्छांना मागे सारून मुलांच्या गरजा पूर्ण करणारे आईवडील कधीही त्यासाठी कौतुकाची अपेक्षा करत नाहीत. काही मुलांसाठी त्यांनी दिवस राबून आणि रात्री जागून संसार उभा केला. न चुकता शाळेची फी भरली, उन्हातान्हात थकले तरीही मुलांच्या चेहऱ्यावरचा हसू टिकवण्याचा प्रयत्न केला. एक वेळेस स्वतः उपाशी राहूनही मुलांच्या पोटाला अन्न दिलं. त्यांच्या स्वप्नांचा त्याग करत त्यांनी आपल्या मुलांची स्वप्ने साकार करण्यासाठी झटले. पण काळ बदलतो आहे. आजकालची काही मुले विचारतात, तुम्ही आमच्यासाठी काय केलं? हा प्रश्न आई वडिलांच्या हृदयाला चिरून टाकणारा असतो. त्यांच्या तोंडातून शब्द निघत नाही, पण डोळ्यांतून अश्रू झरतात. त्यांना उत्तर द्यायचंही नसतं. त्यांना फक्त आपल्या मुलांनी आपलं प्रेम ओळखावं, कष्टांची किंमत समजावी, इतकंच हवं असतं. असं म्हणतात, आई वडिलांचे ऋण फेडता येत नाही. ते खरंच आहे, कारण त्यांच्या प्रेमाचा आणि त्यागाचा परिमाण करता येत नाही. मुलांनी फक्त एक गोष्ट करावी, त्यांच्या कष्टाची कदर करावी, त्यांना आनंद द्यावा आणि त्यांच्या सोबत अधिक वेळ घालवावा. त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान हेच त्यांचं खरं सुख असतं. आज आई वडिलांच्या कष्टांना आणि प्रेमाला कधीही कमी समजू नका. ते झाड आहेत, ज्यांनी स्वतः उन्हात उभं राहून तुमच्यावर सावली धरली आहे. त्यांच्या त्यागाची आठवण ठेवा, कारण त्यांच्या नसलेल्या क्षणी तुम्हाला त्यांचं अस्तित्व जाणवेल. त्यांच्या प्रत्येक कृतीमागे असलेलं प्रेम ओळखा आणि ते त्यांना त्यांच्या हयातीतच द्या. आईवडील हे देवच आहेत, ही फक्त एक म्हण नाही, तर ते त्यांच्या कष्टांतून साकारलेलं सत्य आहे. त्यांच्या त्यागाचा आदर करा, कारण त्यांचं प्रेम आयुष्यभर तुमच्यासोबत राहणार आहे.